जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap लाईव्ह वरती आहे ताई दादांनो, या लवकर थोडा वेळ. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. या लवकर ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. आरोग्य आरोग्य ताई, जय शिवराय, जय शिवराय. आरोग्य ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ सायंकाळ ताई. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई. झाला का, घेतला का चहा? हो ताई, मी चहा घेतला. तुमचा झाला का? शुभ सायंकाळ. रामदास दादा, जय शिवराय, जय शिवराय दादा. महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी. लाईक लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. शुभ सायंकाळ दादा, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा साहेब म्हणत आहेत आरोग्य ताई. दादा, पाऊस आहे का? हो ताई, सकाळ दरम्यान पाऊस होता, आता थोडा उघडला आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का ताई? ताई, तुमच्याकडे पाऊस आहे का? सकाळपासून पाऊस इथे होतो, आता थोडा उघडलेला आहे, पण आभाळ आहे हो का? आभाळ पहा आहे. आरोग्यताई म्हणत आहेत आमच्याकडे पाऊस आहे. हो, इकडे पण आहे, पण आता थोडा उघडलेला आहे, आभाळ आहे बघा. ताई, तुमचा चहा झाला का? रामदास दादा, तुमचा चहा झाला का? रामदास दादा, रामदास दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का? तुमची पेरणी पूर्ण झाली का दादा?
जय शिवराय, जय शिवराय सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो दादा, सुरुवात पावसाची चांगली झाली. हो का? आमच्याकडे पण चांगली पावसाची सुरुवात झालेली आहे. चहा घेतला हो का? चालेल. आता पावसाचे वातावरण आहे का ताई तुमच्याकडे? हो, आभाळ भरून आलेलं आहे. इकडे पण आभाळ भरून आलेलं आहे ताई. सेम तसंच आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. हो आरोग्यताई, आता ड्युटी संपवून चाललो आहे मी. चालतच चाललेलो आहे, गाडीवरती नाही. गाडी आता बंद केलेली आहे, कारण गाडीवरनं आलो की मग लाईव्ह घ्यायला मिळत नाही, म्हणून चालता बोलता लाईव्हसाठी गाडी ठेवून येतो. तेवढाच अर्धा अर्धा तास जातो, तेवढ्यात लाईव्ह पूर्ण होते ताई. हो ताई, आता ड्युटीवरनं घरी चाललो आहे. रामदास दादा आहात का? रामदास दादा कमेंट करा. रामदास दादा. बरं दादा, मला वाटलं गाडीवर आहेत. नाही, गाडीवर नाही ताई, चालतच चाललेलं आहे. तेवढ्यासाठी मी संध्याकाळी गाडी वापरत नाही. पहा, निसर्ग सौंदर्य आहे, झाडे पहा. रामदास दादांचं चॅनल नाही आहे ताई, ते आपण असंच येतात सपोर्ट करायला मला. रामदास दादांचं चॅनल नाही. रामदास दादा कमेंट करा. रामदास दादा, आमच्याकडे पाऊस नाही. भिवंडी मध भिवंडीमधले पडले. चहा झाला, पेरणी झाली. ओके. हो दादा, तेवढं चालणं पण होतं हो ना. मी सकाळी पण आरोग्यताई, मी सकाळी पण चालतच येतो आणि लाईव्ह घेतच येतो मी सकाळी पण.
सकाळी पण मी लाईव्ह घेत येतो आणि चालत येतो सकाळी पण. मस्तपैकी चालणं होतं आपलं, सकाळचं मॉ मॉर्निंग वॉक पण होतं. वेळ भेटला तर मध्ये एक दोन मंदिरं असतात, त्या मंदिरामध्ये पण जातो. दत्त मंदिर एक आहे, साई मंदिर एक आहे आणि बाळूमामाचं एक मंदिर आहे. जसा वेळ जास्त असेल तसं मी लांब मंदिर आहे बाळूमामाचं तिथं घेत असतो. जसा वेळ भेटेल तसं घेतो, पण तीन मंदिरात मी लाईव्ह घेतो. परवा रविवारी मी बाळूमामा मंदिरात लाईव्ह घेतलेली. आरोग्यताई रामदास दादा म्हणत आहेत, आरोग्यताई मी शेतकरी आहे. आरोग्यताई ते दादा शेतकरी आहेत आणि खूप चांगली शेती करतात ते ताई. खूप खूप धन्यवाद रामदास दादा. रामदास दादा, तुमची एक कमेंट हाईड झाली होती, ती पण मी वाचली. एक कमेंट तुमची हाईड झाली होती, कारण कसं होतं यूट्यूबवाले हाईड करतात काही कमेंट्स, संशयास्पद कमेंट असेल तर हाईड करतात. आरोग्यताई म्हणत आहेत, हो रामदास दादा, चहा घेतला का दादा? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. शुभ सायंकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आरोग्यताई त्यांना लवकर टाईप पण करता येत नाही, थोडा उशिरा उशिरा कमेंट्स येतात त्यांच्या, पण आपल्याला सपोर्ट होतो आणि त्यांचं मन आता इथं रमलेलं आहे, येतात ते आपलं टाइमपास. आरोग्यताई म्हणत आहेत, रामदास दादा पेरणी चालू केली का? आरोग्यताई तुमची पेरणी झाली का? आरोग्यताई, आरोग्यताई तुमची पेरणी झाली का? आरोग्यताई तुमची पेरणी झाली का?
खूप खूप धन्यवाद. रामदास भाऊ म्हणत आहेत, आरोग्यताई चहा झाला, तुमचा झाला का? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आमच्याकडे आत्ता पाऊस पडला आहे, वापसा झाल्यानंतर पेरणी. हो का? आरोग्यताई, तुम्ही कुठल्या सा विदर्भामध्ये येता? कुठलं गाव तुमचं आरोग्यताई? हो दादा, चहा घेतला म्हणत आहेत आरोग्यताई. बीड जिल्हा, उस्मानाबाद बीड का ताई? आरोग्यताई उस्मानाबाद बीड का? आरोग्यताई उस्मानाबाद. हो दादा. मग सोनारी माहीत असेल तुम्हाला? सोनारी, सोनार सिद्ध, गावाचं नाव सोनारी. कुलदैवत आहे आमचे, आम्ही येतो तिकडे देवाला. सोनार सिद्ध, तिकडं आम्ही देवाला येतो. कुलदैवत आहे आमचे ताई ते. हो माहिती आहे, परांडा जवळ जवळ का? हो हो बरोबर ताई, परांडा जवळ. एक वेळ ताई अशी होती की तुमच्या परांड्यात बस बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉपवरती आम्ही संध्याकाळी थांबलो होतो. लाईट नव्हती तिथे, फक्त एक कंदील लावलेला असा, आपला जुना कंदील होता, आठवतं का? राखेल घालून आपण कंदील लावायचा तो. तर आम्ही दोघं बाबा होतो, इतकं आम्हाला भे भीती वाटत होती. एक जण आम्ही झोपायचं आणि एक जण उठायचं, अशी परिस्थिती होती. आता भरपूर चेंज झालेला आहे, पण त्यावेळेचं मागचं मी सांगितलं तुम्हाला ताई. बस स्टँड असून तिथे लाईटची सोय नव्हती, इतकं वातावरण भीतीचं होतं. कारण आमचा तिथं मुक्काम पडला होता, एसट्या नव्हत्या, काय नेलेलं नव्हतं आम्ही, काय नव्हतं, फक्त जेवण संघ होतं. न्यूज पेपर घेऊन तो हातरून आम्ही झोपत होतो.
आहात का आरोग्यताई? कमेंट करा. राम रामदास भाऊ आहात का? कमेंट करा. आता पण खूप बदल, आता पण जास्त सोय नाही. आता कसं होतं आरोग्यताई, आता आम्ही आलो तर आमच्या गावातले लोक कसं आम्ही ट्रॅव्हल्स करूनच येतो. आता जरी आलो तर आम्ही ट्रॅव्हल्स करूनच येतो ताई. आता आलो की आम्ही ट्रॅव्हल्सच करून येतो. पण आता पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी सोय झालेली आहे. एस टी असत आहेत भरपूर, रेल्वे पण आहे. तिथं परांड्यात उतरलं तरी चालते. त्यामुळे आता बऱ्यापैकी सोय आहे. दादा तुम्ही कुठे राहतात? ताई मी कोल्हापूर राहतो, कोल्हापूर. ताई मी कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यात राहतो मी ताई. पंढरपूरला पण आम्ही सारखे असतो. पंढरपूर, कुर्डवाडी. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हा पहा ताई एन एच फोर हायवे. हो ना, आता थांबण्याची गरज पडत नाही, पुढे पुढे चालत राहतो आपण. काही ना काय काही ना काय वाहन पण गावतं, त्यामुळे थांबायची गरज नाही. पण त्यावेळेला नव्हतं. त्यावेळेचा तुम्हाला मी किस्सा सांगितला, हा पंधरा वीस वर्षापूर्वीचा तो किस्सा आहे. पंधरा वीस वर्षापूर्वीचा तो किस्सा आहे ताई. हा पहा एन एच फोर हायवे ताई. हा पहा एन एच फोर हायवे ताई. या रस्त्याचं आता काम चालू आहे. चार पदरी होता तो आता सहा पदरी चालू आहे. एन एच फोर हायवे चार पदरी होता तो आता सहा पदरी होत आहे. हे पहा काम चालू आहे ताई. आहे का, दिसतं का?
रामदास भाऊ आहात का? रामदास भाऊ आहात का? कमेंट करा. हो दादा म्हणत आहेत ताई, खूप खूप धन्यवाद ताई. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हे पहा आभाळ कसं आहे ताई, पहा. आभाळ पहा कसं आहे. दादा मी आता स्वयंपाक करते, येते दादा. चालेल चालेल आरोग्यताई चालेल. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिली त्याबद्दल ताई, खूप खूप धन्यवाद तुमचे. रोज माझी ह्याच वेळेला लाईव्ह असते, दुपारी सव्वा बारा ते एक असते, सकाळी साडेआठ ते सव्वा नऊ असते ताई. जरूर भेट द्या लाईव्हला, व्हिडिओ पहा ताई, तुमचे पण व्हिडिओ आम्ही पाहू. खूप खूप धन्यवाद ताई, लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. आरोग्यताई म्हणत आहेत खूप धन्यवाद. बाय, शुभ संध्याकाळ, बाय, शुभ सायंकाळ ताई, खूप खूप धन्यवाद. या ताई, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कसे वाटते वातावरण कमेंट्समध्ये सांगा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. शुभ सायंकाळ. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाला का चहा सर्वांचा? ताई दादांनो मित्रांनो, झाला का चहा सर्वांचा? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. पहा कसे वातावरण आहे. ते पाऊस पडून गेलेला आहे. आता थोडा पाऊस उघडलेला आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कसे वाटते वातावरण सांगा, कमेंट्समध्ये सांगा दादांनो, ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय. हा पहा एन एच फोर हायवेचे ट्रॅफिक बायपास रोडनं वळवलेलं आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. पहा खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद ताई दादांनो, धन्यवाद. चला ताई दादांनो, आता बंद करतो, थोड्या वेळानं चालू करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.